प्रभू श्री रामाची प्राणप्रतिष्ठा आज अयोध्येतील राम मंदिरात करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होईल. श्रीरामाची तेजस्वी मूर्ती तयार करणारे शिल्पकार अरुण योगीराजही अयोध्येत भव्य अभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहिले आहेत. मला वाटतं की मी या पृथ्वीतलावर सर्वात भाग्यवान व्यक्ती आहे. कधीकधी मला असंही वाटतं की मी स्वप्नांच्या जगात आहे, असं अरुण योगीराज म्हणाले. आज प्रत्येक देशवासियांसाठी आनंदाचा दिवस आहे. अयोध्येतील भव्य राम मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान होणार आहेत. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 दिवसांचा उपवास केला होता. परंतु त्यांना राम मंदिर ट्रस्टकडून फक्त 3 दिवसाचा उपवास करण्याचे सांगितले होते. महाभारतात सर्वात कठोर तप उपवास म्हटले गेले आहे. मोदी यांनी ते तप पूर्ण केले असा राजकर्ता मिळणं आपलं भाग्य आहे. नरेंद्र मोदी यांनी हे तप कसे केले याची माहिती गीता परिवाराचे संस्थापक आणि राम मंदिर ट्रस्टचे खजिनदार गोविंदगिरी महाराज यांनी दिली. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक करत चरणामृत देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उपवास सोडला. असा रामभक्त होणे नाही, असे गोविंद गिरीराज महाराज यांनी सांगितले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.